काल पेपरमध्ये दिलं होतं की कडलास गाव पर्जन्यमापक नसल्यामुळे, पाऊस कमी असल्यामुळे कडलास गाव त्यामधून वगळले. तर तुमचं काय?
सध्या तालुका कृषी अधिकारी जाधव मॅडम यांनी काल पेपरला न्यूज दिली की जवळा मंडलमध्ये पाऊस पडला नाही आणि त्याच्यामुळे जवळा मंडल हे वगळलं गेलं. तर माझं जाधव मॅडमला एक शेतकरी मुलगा म्हणून एक विनंती आहे की जाधव मॅडम, तुम्ही जे पर्जन्य मापकचं जे यंत्र बसवलंय ते यंत्र पहिला दुरुस्त आहे का हे चेक करा. इथं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन तुम्ही पाहणी करा आणि शेतकऱ्यांवर तुम्ही जो अन्याय करताय किंवा आमचं मंडळ जे तुम्ही वगळताय ते तुम्ही न करता तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याची जी झालेली नुकसानीची भरपाई आहे त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. त्या जाधव मॅडमला मी एक इशारा देतो, जर तुम्ही उद्यापर्यंत जर या शेतकऱ्यांच्या आमच्या गावातल्या जर पाहणी नाही केली आणि जर ती मीडियाची न्यूज नाही बदलली तर आम्ही सगळे शेतकरी तुमच्या कृषी अधिकार कार्यालयावर मोर्चा घेऊन येऊ. अक्षरशः हवालदिन झालेला शेतकरी आज इथं आत्महत्या करायची वेळ आली आणि तुम्ही सरळ सरळ सांगताय की सांगोला तालुक्यातील जवळा मंडलमध्ये पाऊस पडलेला नाही. तुम्ही मंडलात पाऊसच नाही म्हणून सांगताय. परवा दिवशी तहसीलदार साहेब आल्यावर त्यांनी सांगितलं की कडलास गावामध्ये 140 मिलीमीटर इतका पाऊस पडला. मग ते काय होतं? तुमचं होका यंत्र बंद आहे का? कडलास गावामध्ये सुद्धा तुम्हीच दिलेले बचत गटामार्फतचे होका यंत्र आहेत, तर तुम्ही त्याचा सुद्धा आढावा घ्यावा आणि आम्हाला लवकरात लवकर हे जे न्याय मिळवून द्यावा.
आजी माजी आमदार मिळून गेले.
पालकमंत्री आले होते, आजी माजी आमदार आले होते, सगळे येऊन गेले. मग ते पाऊस न पडता आले होते का? आम्हाला हे विचारावं लागेल त्यांना.